नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी परमेश्वर रामा उघडे, आपले परमेश्वर अकॅडमी. तर आपण आजपासून पहिला व्हिडिओ इंग्लिश स्पीकिंगसाठी बनवणार आहे. तर हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पाठवा आणि लाईक करा आणि शेअर करा. कारण काय, मी तुमचं याच्यामध्ये इंग्लिश स्पीकिंग हे साध्या सरळ सोप्या भाषेत घेणार आहे आणि साधारणमधला साधारण विद्यार्थीसुद्धा आपला इंग्लिश स्पीकिंगचं व्हिडिओ बघून वाक्य बनवायला लागेल. तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत, तुमचे आईवडील असेल, नातेवाईक असेल, कोणापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. म्हणजे साधारण तर साधारण विद्यार्थीसुद्धा आपला हा व्हिडिओ बघून इंग्लिश पक्की होईल. कारण आपण एकदम साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये इंग्लिश घेणार आहे. तर आजचा हा पहिला व्हिडिओ तुम्हाला मी अगदी साध्या सरळ सोप्या भाषेने असेच मी तुमचे रोज रोज नवीन व्हिडिओ बनेल. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होईल आणि तुम्हाला अगदी भरपूर असा फायदा होईल, मला गॅरंटी आहे. तर आता आपण लगेच आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा विद्यार्थी, आपण सुरुवात करू प्रेझेंट tense पासून. बघा, present tense, simple present tense, simple present tense, simple present tense, simple present tense पासून आपण सुरुवात करू. याचं सिम्पल प्रेझेंट कसं वाचायचं, याला ज्याला वाचता येत नाही त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ बघा. सगळ्यांसाठी खूप फायदेशीर ठरेल. तुम्ही पटकन इंग्रजी वाचायला बी शिकसाल आणि बोलायला पण शिकसाल. बघा, SISIM SIM, हां, पीचा प आणि LE ल, सिम्पल. आपला PRE प्रे, SEN झन, हा टीचा ट, प्रेझेंट, प्रेझेंट, आणि TN ten आणि SE स, प्रेझेंट tense. म्हणजे simple present tense. सिम्पल म्हणजे साधा, सिम्पल म्हणजे साधा, साधा वर्तमान, प्रेझेंट म्हणजे वर्तमान आणि tense म्हणजे काळ. अगदी एक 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 शब्दाचा अर्थ तुम्हाला कळेल, म्हणजे तुम्हाला एकूण एक शब्दांचा अर्थसुद्धा याच्यातून कळेल आणि तुमची इंग्रजी सोपी होईल. तुम्ही फक्त आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. बघा, simple present tense, simple present साधा वर्तमान काळ. बघा, सिम्पल प्रेझेंट tense मध्ये ॲम, ॲम कसं वाचायचं? ॲ म, एचा ॲ, एमचा म, ॲम. ॲम म्हणजे आहे, ॲम म्हणजे आहे. IS is, IS is, is म्हणा, इज म्हणा, इज आहे.
इजचा अर्थ सुद्धा आहे. Are, A R E are, are, are म्हणजे आहेत, आहेत. अनेक जण असतील तर, अनेक वचने असेल तर आर वापरतात. आर म्हणजे आहेत. सिंग्युलर you नंतर आर वापरतात. अनेक वचनमध्ये सुद्धा यू नंतर आरच वापरतात, हे लक्षात ठेवा फक्त. मी पुढे सांगितलंच तुम्हाला तसं. आर आहेत, आहोत, आहात. म्हणजे यूचा अर्थ आहेत, आहोत, आहात. कसं वाचायचं? आर. आता यांचा वापर कसा करतात बघा, सिंग्युलर आणि प्लुरलमध्ये. सिंग्युलर, इकडे सिंग्युलर, सिंग्युलर म्हणजे एक वचन. कसं वाचायचं? सिंग, जी यू गु आणि एल ए ल, आरचा र, सिंग्युलर, सिंग्युलर, सिंग्युलर म्हणजे एक वचन, एक वचन. सिंग्युलर म्हणजे एक वचन, सिंगल, वन, सिंग्युलर एक वचन. इकडे घेऊ आपण प्लुरल. प्लुरल याला वाचायचं प्लू, याला वाचायचं र आणि याला वाचायचं ल. प्लुरल, प्लुरल म्हणजे अनेक वचन, मेनी, अनेक वचन. आता ह्या जे काही वर्ब आहे, हे वर्ब एम is R, हे जे वर्ब आहे यांना टू बीचं रूपसुद्धा म्हणतात, सहाय्यकारी क्रियापदसुद्धा म्हणतात, लिंकिंग वर्ड म्हणतात. आपण लिंकिंग वर्ड म्हणून यांचा वापर करणार आहे इथे. बघा एम is R, आता यांचा एम is आरचा प्रॉपर पद्धतीने कसा वापर करतात ते बघू. आता सिंग्युलरमध्ये I, I नंतर वापरतात am. I am, I am a writer, I am a author, author म्हणू आपण. I am an author, an author म्हणून AUTHOR, author, author म्हणजे लेखक. ॲन का वापरला? नामाची सुरुवात कशाने झालेली आहे? स्वराने. आणि नामाची सुरुवात स्वराने होऊन मराठीतील स्वरासारखा उच्चार आहे. ऑथर, ऑ मराठीतला उच्चार ऑथर म्हणून त्यापूर्वी ॲन वापरलाय. नामाची सुरुवात स्वराचाराने होत असेल आणि त्याचा उच्चार सुद्धा मराठीतील स्वरासारखा अ असा होत असेल तर त्यापूर्वी ॲन वापरतात. I am an author. मी याला वाचायचं I am an author.
I am an author. I am an author. मी लेखक आहे. याचा अर्थ काय होईल? मी लेखक आहे. I am an author. याचा अर्थ होईल मी लेखक आहे. हे झालं सिंग्युलर. I नंतर वापरायचा ॲम. I नंतरच ॲम वापरतात, त्याच्या व्यतिरिक्त कुठेही वापरत नाही, लक्षात ठेवा. इकडे प्लुरल, प्लुरलमध्ये यायचं we. We are, we are authors. अनेक वचन, अनेक ऑथर सांगायचं असेल तर काय वापरायचं? ऑथर्स म्हणायचं. ऑथर्स. हा ॲन ऑथर, एक लेखक. इकडे प्लुरल सेंटेन्स ऑथर्स वापरलं. We are authors. We नंतर वापरायचा आर. वी, याचं वाचन वी, आर, आ आणि र. We are author. Authors म्हणायचं. काय म्हणायचं? ऑथर्स. ऑथर्स का म्हणायचं? ऑथर्स प्लुरल आहे, म्हणजे आपला प्रोनाऊन्सिएशन सुद्धा कसा पाहिजे? प्लुरलच झाला पाहिजे. We are authors. आम्ही लेखक आहोत. याचा अर्थ काय? आम्ही, वीचा अर्थ होतो आम्ही आणि मधात घ्यायचं लेखक आहोत किंवा आम्ही लेखक आहेत, बरोबर? आम्ही लेखक आहेत. आय नंतर वापरायचा ॲम, we नंतर वापरायचा आर. सिंग्युलरमध्ये ॲन ऑथर घ्यायचं आणि प्लुरलमध्ये ऑथर्स. ॲन वापरत नाही. प्लुरलमध्ये ए ॲनचा वापर करायचा गरज नसते, कारण ए आणि ॲनचा अर्थ काय होतो? एक. ए, एचा अर्थ काय होतो? एक. आणि ॲन, ॲनचा अर्थ सुद्धा काय होतो? ॲन, ॲनचा अर्थ होतो एक. मग आता आपल्याला मी एक लेखक आहे असं सांगायचं आहे, पण प्लुरलमध्ये अनेक सांगायचे आहे, तर मग ॲन वापरायची गरज नसते. इथे हा झाला एक, I, V, इकडे यायचा you. You are an author. You are an author. An author म्हणावं लागेल. तू एक लेखक आहेस. याला वाचायचं यू, याला वाचायचं are, an author, author, an author, you are. आता बघा इथे प्लुरलमध्ये सुद्धा, इथे पहिले याचा अर्थ लिहून घेऊ. तू लेखक आहेस. काय म्हणायचं? तू लेखक आहेस. प्लुरलमध्ये कसं करसाल? यू नंतर आरच वापरतात प्लुरलमध्ये सुद्धा. आता बघा हा जो आर आहे हा कसा आहे? प्लुरल आहे.
तो प्लुरलमध्ये प्लुरल वापरायचा. पण तुम्ही म्हणसाल यू नंतर इथे सिंग्युलरमध्ये आरचं काय काम? तर एक प्रकार आहे, यू नंतर हा जरी यू इथे सिंग्युलर म्हणून वापरला तरी आरच वापरतात, परंतु त्याचा अर्थ ॲन ऑथर. याच्यावरून आपल्याला कळतो की हा सिंग्युलर म्हणून वापरला आहे. तर लक्षात ठेवजा, ॲन ऑथर. इथे कसं असेल मग? You are authors, you are authors. बघा, you are authors. आता इथे प्लुरलमध्ये सुद्धा आरच वापरतात आणि प्लुरलमध्येच वापरतात, पण इथे यू नंतर सुद्धा सिंग्युलर जरी असलं तरी आरच वापरतात. पण मग ॲन ऑथरवरून, ॲन म्हणजे एक, त्याच्यावरून आपल्याला कळतं की सिंग्युलरचा की प्लुरल. मग you R authors, इथे you R authors, authors याचा प्रोनाऊन्सिएशन सुद्धा काय घ्यायचा? प्लुरलच घ्यायचा, ऑथर्स. इथे काय ॲन ऑथर, ऑथर एस लागलाय का? नाही, एक लेखक आहे. इथे अनेक लेखक आहे, ऑथर. You R authors, तुम्ही लेखक आहात, तुम्ही लेखक आहेत, तुम्ही लेखक, तुम्ही लेखक आहेत, तुम्ही लेखक आहेत. बघा, you R authors, तुम्ही लेखक आहेत. यूचा अर्थ होतो तुम्ही, आर आहेत, ऑथर्स लेखक. इंग्लिशमध्ये शेवटी येतं नाऊन, शेवटी येतं, मराठीत मधात येतं. असं लक्षात ठेवलं. तर मग हे पद्धत अशा पद्धतीने. आता इथे जागा नसल्यामुळे मी आणखी काय करतो, इथे घेतो, इकडे घेतो, दिसेल ना? बघा, 2 मिनटं थांबा. आपण I am, we are, you are, you are पर्यंत आलेलो होतो. आता पुढे ही, he is, ही नंतर वापरायचा is. He is an author, he is an author. म्हणजे याला वाचायचं he is an author, an author. Is वाचा काय इज वापरा, चालतं ते, इज किंवा इज. तो लेखक आहे, तो लेखक आहे. इथे अनेक वचन काय घेतात? They are. हीच अनेक वचन they are, they are authors. And author नाही म्हणायचं, ऑथर्स म्हणायचं, अनेक सांगायचं आपल्याला, ऑथर्स.
याला त्याचं दे, याला त्याचं आर, याला त्याचं ऑथर्स. प्रोनाऊन्सिएशन सुद्धा प्लुरल झालं पाहिजे, ऑथर्स. याचा अर्थ होतो, देचा अर्थ होतो ते, त्या, ती. मग इथे आपण म्हणू तो लेखक आहे, तो लेखक आहे. याचं काय होईल? ते लेखक आहेत, ते लेखक आहेत. I, we, you, you. आता ही आणि दे. आता इथे she, she is an author. An का वापरला? मी पहिल्यांदा सांगितलं, म्हणजे इथे काय नावाचा उच्चार स्वरासारखा झालेला आहे, ऑथर, आणि हे स्वराने झालेला आहे. सुरुवात सुद्धा स्वराने, उच्चार सुद्धा स्वरासारखा जे मराठीतील. She is an author, ती लेखिका आहे किंवा ती लेखक आहे. ती लेखक, लेखिका म्हणू आपण ती, शी, ती लेखिका आहे. ॲनचा अर्थ होतो लेखक. ती लेखिका आहे, लेखिका म्हणा किंवा लेखक म्हणा, ती लेखिका आहे. लेखक म्हटलं तरी चालतं. She is an author. इथे अनेक होईल they are authors. तिथे काय होईल? They are authors. इथे उतरलंय they are authors, they are authors. तोच होता सिंगुलर प्लुरल, प्लुरल वाक्य तेच म्हणतात, फक्त इथे तीच त्या होतील, त्या लेखिका आहेत, आहेत. इथे इट. आता इट केव्हा वापरता माहिती का? निर्जीव वस्तू असेल, प्राणी असेल आणि लहान बेबी असेल तेव्हा वापरतात इट. मग आपण त्याचा इटचा वापर करून घेऊ. इट बेबीला जर लेखक म्हटलं चालतं. It is an author. परंतु मोठ्या माणसाला जर म्हणायचं असेल तर ही वापरायचा. मोठ्या मुलीला किंवा स्त्रीला म्हणायचं असेल तर शी वापरायचा. परंतु लहान किड्स बेबी असेल तर ती इट वापरलं चालतो. हे इटचा वापर लहान मूल असेल, प्राणी असेल, वस्तू असेल त्यावेळेस वापरतात. मग आपण किड्सला जर लहान बेबीला जर म्हटलं लेखक तर चालेल. It is an author, तो लेखक आहे. इटचा अर्थ होतो तो, ती, ते. आता मी तो घेतो, तो लेखक आहे, आणि ती घेतलं की ती लेखिका आहे. इटचा अर्थ तो, ती, ते होतो ना, मग तो लेखक आहे, मी तो घेतो, तो लेखक आहे. येथे अनेक वचन काय होईल? तेच होईल, they are authors. Authors का मग अनेक वचन घेतोय म्हणून ऑथर्स, म्हणून त्याचं प्लुरल प्रोनाऊन्सिएशन सुद्धा ऑथरच घ्यायचा. म्हणजे इथे तो लेखक आहे तर ते लेखक आहेत, ते लेखक आहेत.
बरोबर. आपण जर म्हटलं एखादी मुलगी रोशनी लेखिका आहे, मग रोशनी नंतर वापरायचं is an author. रोशनी लेखिका आहे. अर्थ काय होईल? रोशनी लेखिका आहे. अशा पद्धतीनं अनेक वचन केलं तर they are authors, त्या लेखिका आहे. अशा पद्धतीनं आपण पहिल्यांदा पाहिलं तर आय नंतर ॲमच वापरायचा. I am an author, मी लेखक आहे. मुलगी असेल तर मी लेखिका आहे असे म्हणेल. तिच्यानंतर घेतलं we are authors, आम्ही लेखक आहोत. नंतर you are an author, you नंतर आर वापरला आहे, तो प्लुरलमध्ये आर वापरतात, पण सिंग्युलर असेल यूमध्ये तर यू नंतरच आर वापरतात. तर पण मग ॲन ऑथरवरून आपल्याला कळतं की सिंग्युलर आहे म्हणून you are an author, सिंग्युलरमध्ये तू लेखक आहेस. आणि प्लुरलमध्ये you are authors, तुम्ही लेखक आहेत, तुम्ही म्हणतो, बरोबर. आणि नंतर आपण he is an author, he is an author, तो लेखक आहे. इंग्लिशमध्ये ऑथर शेवटी येतो, मराठीत लेखक मधात येतो. म्हणजे 1 2 3, ते इथे असतं 1 3 2 असं वाक्याचा सिक्वेन्स असतो. असं जर पाहिलं 1 2 आणि 3, तर मग मराठीत काय असेल? 1 3 आणि 2 असा. पण मग लक्षात ठेवायचा, he is, they are, she is, they are, it is, they are आणि रोशनी इज असं सिंग्युलर नाऊन असेल तर Roshni is, bird is, pen is, pen is white and pen is white and green. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीनं पेन is singular असेल तर इज वापरायचा. अशा पद्धतीनं हे वाक्य बनवायचे. जर मी तुम्हाला काही नाऊन देतो, ते नाऊन वापरून सण तुम्ही मला वाक्य बनवून सण कमेंट्स करा. शेवटी काय करायचं, फक्त इथे ॲन ऑथर वापरला आहे, इथे शेवटचं बदलायचं फक्त. He, I am, we are, you are, he is, she is, it is, they are, Roshni is, Gopal is, असं हे फक्त सिक्वेन्स ध्यानात ठेवायचा, शेवटचा शब्द बदलायचा. ऑथरच्या ठिकाणी तुम्ही स्टुडंट टाकू शकता. I am a student, we are students. अशा पद्धतीने तुम्ही क्लर्क टाकू शकता. I am a clerk, we are clerk, you are a clerk, you are clerks, he is a clerk, they are clerks, it is, she is a clerk, they are clerks, it is a clerk, they are clerk, Roshni is a clerk, Gopal is a clerk. अशा पद्धतीने तुम्ही वाक्य बनवू शकता.
अशा पद्धतीने तुम्ही वाक्य बनवायचे. बघा, हा क्लर्क वापरला आहे. क्लर्क या नामाची सुरुवात कशी झाली? व्यंजनाने. उच्चार व्यंजनासारखा आहे, मराठीतल्या व्यंजनासारखा आहे क. म्हणजे इथे अ वापरायचा. मग इथे वापरताना I am a clerk. इथे अनेक वचन करताना we are clerks. काय म्हणायचा? Clerks. I am a clerk. इथे you are a clerk. असं फक्त शेवटी शेवटी टाकणार फक्त. अशा पद्धतीनं शेवटी वाक्य टाकून पण शब्द टाकून बनवायचा आहे. You are clerks. इथे अनेक वचन येतं, काय म्हणतात? You are clerks. मी कारकून आहे. मुलगी म्हणेल मी कारकून आहे. मुलगा असेल मी कारकून आहे, मुलगी पण मी कारकून आहेच म्हणेल. We are clerks, आम्ही कारकून आहोत. You are clerk, तू कारकून आहेस. You are clerk, तुम्ही कारकून आहेत. He is a clerk, तो कारकून आहे. She is a clerk, ती कारकून आहे. इथे he is a clerk, तो कारकून आहे. They are clerks, clerks म्हणायचा, यस लावायचा. She is a clerk, they are clerks. अशा पद्धतीनं it is a clerk. इथे अ का वापरला? इथे नावाची सुरुवात व्यंजनासारखी झालेली आहे आणि उच्चार सुद्धा व्यंजनासारखा म्हणून they are clerks. अनेक आहे, प्लुरल, प्लुरल वापरायचा. Roshni is a clerk. अशा पद्धतीनं वाक्य फुल स्टॉप द्यायचा शेवटी. फुल स्टॉप द्यायचा शेवटी. म्हणजे मी कारकून आहे, आम्ही कारकून आहोत. तू कारकून आहेस, तुम्ही कारकून आहात. तो कारकून आहे, ते कारकून आहेत. She is a clerk, तो कारकून आहे. They are clerk. She is a clerk, ती कारकून आहे. They are clerks, त्या कारकून आहेत. It is a clerk, तो कारकून आहे किंवा तो कारकून आहे, ती कारकून आहे असं म्हणू शकतो. तो कारकून आहे असं म्हटलं ते कारकून आहे, ती कारकून आहे असं म्हटलं तर त्या कारकून आहेत. Roshni is a clerk. अशा पद्धतीने तुम्ही हा जो सोल्जर आणि जज हे शब्द वापरून वाक्य बनवा आणि आपल्याला काय कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. अशा पद्धतीने तुम्हाला मी चांगले व्हिडिओ बनवून देईल आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पाठवा, त्यामुळे मला प्रेरणा मिळेल.